आणि आताची मोठी बातमी समोर येते. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या वाहनाच्या ताफ्यावरती हल्ला झालाय. हा हल्ला सुरेश सोनवणे यांच्यासाठी प्राणघातक घडल्याची माहिती समोर येते. या घटनेत सोनवणे जखमी झाल्याची बातमी समोर येते. घटनेत त्यांच्या वाहनाची तोडफोड झाल्याची चित्रे सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या वाहनाच्या ताफ्यावरती हल्ला झाल्याची घटना घडली असून ही घटना गंगापूर खुलताबाद धामोरी बुद्रुक शिवारात घडली आहे. वाहनावरती दगडफेक झाली आहे. तर सदर प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून या घटनेची माहिती वाऱ्यासारखी जिल्ह्याभरात पसरली आहे. एकेकाळी आमदार प्रशांत बंब यांच्यासोबत घनिष्ठ संबंध असलेले सुरेश सोनवणे यांनी बंब यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक रिंगणात उतरण्याचं ठरवलं. अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असताना त्यांच्या नावाची चर्चा जिल्ह्याभरात आहे. दरम्यान आज प्रचार संपल्यानंतर ते सदर रस्त्यावरून जात असताना त्यांच्या वाहनाच्या ताफ्यावरती हल्ला झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यांच्या वाहनाच्या काचा फुटल्याचे चित्र सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. या घटनेत सोनवणे जखमी झाल्याची माहिती समोर येते. या घटनेत त्यांच्या वाहनाची तोडफोड झाल्याची चित्रे देखील समोर येते. घटना घडल्यानंतर घटनेची माहिती वाऱ्यासारखी राज्यभरात पसरली असून या प्रकरणी हल्ला कोणी घडवून आणला याबाबत अजून माहिती पुढे आली नसली तरी सोनवणे यांनी प्रचारादरम्यान आमदार प्रशांत बंब आणि आमदार सतीश चव्हाण यांच्या विरोधात जाहीर टीका करून त्यांना निवडणुकीत आव्हान दिलं असल्याच्या घटनेमुळे ह्या चर्चेला उधाण आलंय.
मला काही झालेलं नाही आहे, नॉर्मल गोष्ट आहे, काही झालेलं नाही आहे. तुम्ही तुमचं तुमचं आपण आपल्या आपल्या कामाला लागा, घरी जा. काही काही होत नाही, काहीच झालेलं नाही, नॉर्मल
तुमची तब्येत कशी येते सांगा.
एकदम चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल आहे. चला जा तुम्ही, जा घरी. एवढे का?
लागा आपल्या आपल्या तयारीला लागा भाऊ.
चला.